दोन सामने फक्त शिल्लक आहे. SEMI_FINAL क्रमांक 1 इथे पाहायला भेटते. नॉकआउट सामना आहे. जो संघ जिंकेल तो मेगा फायनल मध्ये जाईल, जो संघ हारेल त्याला मात्र तृतीय पारितोषिकावरती समाधान मानावे लागेल. रोख रुपये 11,111 ह्या पारितोषिकावरती. तर विजेता संघाला जाईल पारितोषिक अर्थातच 31,000 रोख रुपये, आकर्षक सागवण ट्रॉफी जी 20 किलोची ट्रॉफी आहे. आणि बघायला गेलं तर नक्कीच स्वराज्य 32 शिराळा असोसिएशनच्या भव्य दिव्य स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच ही ट्रॉफी ठेवली जाते, चॅम्पियन्स ट्रॉफी. मानकरी कोण होतो हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. NCC sports आणि शायनिंग स्पोर्ट्स करंगोळी आयोजित अध्यक्ष चषक.
आलेलेच नाही, बॉलच आहे ना तिकडे घेऊन गेलेले रिटर्न.
नाही दादा, खाली बॉक्स आहेत. काय बोलतो?
तिकडनं बॉलच येईना झालाय पुढनं वापरलेला बॉल पूर्ण.
शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मसाला मार्केटचे संस्थापक अजय पाटील यांच्याकडनं सलग 3 विकेटसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक.
मसाला किंगचे
शिवसाम्राज्य.
एक मिनिट, त्यांचं सारखं नाव घ्यायला लागेल. भैरवनाथ भैरववाडी, आपण मात्र शांत राहायचं नाही. जरा समोरच्या संघाला चीअर्स करा, टाळ्या वाजवा. आम्हाला देखील माहिती आहे तुमचा संघ मेगा फायनल मध्ये जाऊन दाखल झालाय. टीम मीटिंग्स आताच घ्या, नंतरला संधी उपलब्ध होणार नाहीये. आणि स्पीडअप करा कारण की मेगा फायनल खूप महत्वाची आहे. 2 षटकांचा सामना असेल SEMI_FINAL.
ह्या ओव्हरला ओव्हर हॅट्रिक केली तर 201 रुपयाचं बक्षीस सुनील.
या षटकात जर पाहूया हॅट्रिक घेतली तर नक्की 201 रुपयाचं पारितोषिक सुनील
सुनीलला त्या अजय भाडोळे.
अजयजी भाडुकले यांच्याकडनं दिलं जाईल. 201 रुपयाचं पारितोषिक सुनील जर हॅट्रिक घेतली तर नक्कीच 201 रुपयाचं पारितोषिक आहे. SEMI_FINAL क्रमांक 1 पाहायला भेटते. अध्यक्ष चषक 2024 भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. शेवटचा दिवस, अंतिम दिवस, मेगा फायनलचा दिवस. मेगा फायनलमध्ये संघ जाऊन दाखल झाला. अर्थातच कालच्या दिवशी SEMI_FINAL मध्ये त्याने अतिशय चांगला खेळ केला. क्वार्टर फायनलमध्ये भैरवनाथ भैरववाडी या संघ आणि तो संघ लकी ड्रॉच्या माध्यमातून गेला तो मेगा फायनलमध्ये, कारण की लकी ड्रॉची चिठ्ठी काढली होती. अर्थातच अक्षय दादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते.
सर, 1000 रुपयाचं यांच्याकडे.
त्याचबरोबर इथे मात्र चेंडू हवे, सॉफ्ट डिसमिसल, झेल खाली खेळाडू पाहूया झेल होते का. इथे मात्र सुंदर झेल पकडली गेली. काय मात्र झेल पकडली. लॉंग ऑफ रिझन वरनं आपल्याला पाहायला भेटला, मिड ऑन रिझन मध्ये आला, झेल खाली प्रॉपरली नजर ठेवली गेली बॉल वरती. इथे मात्र गडीचं पतन केलं. गडी क्रमांक 1 पहिला झटका बसतोय. राजू हा मात्र जातोय बॅक टू पॅव्हिलियन. बॅटिंग कोणाची आता? रांजणवाडीची ना?
अजून 2 बॉल आहेत ना.
नक्कीच अजित हा खेळाडू होतोय नेक्स्ट बॅटर. 12 चेंडूंचा बॉल झालेत आतापर्यंत, अर्थातच 2 चेंडू मात्र झालेत, एक धावा मात्र झाली आहे. जरासं फास्ट खेळायचं विनंती करतो. आणि त्याचबरोबर शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मसाला मार्केट सानपाडा संस्थापक अजयदादा पाटील यांच्याकडून प्रत्येक हॅट्रिकसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक असेल. फुलर लेनचा चेंडू, चेंडू जातोय लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय. धन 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 धनधनीत षटकार. काय मात्र फटका मारलाय. खराब चेंडू, खराब चेंडूचा पुरेपूर समाचार घेतला, चेंडूला धाडलं.
8 रन झाले.
षटकाराच्या दिशेने 6 धावा मात्र जोडल्या गेल्या.
8 रन झाले सर.
धावसंख्या झाली 8, 3 चेंडू झालेत, एक गडी, 4 चेंडू झालेत, माफ करा, एक गडी मात्र बाद केलं गोलंदाज
सुनील
सुनील याने. पुन्हा मात्र मागे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटर मात्र बीट होतोय. निर्धाव चेंडू मात्र पाहायला भेटतोय. उर्वरित शेवटचा चेंडू पाहूया. शेवटच्या चेंडूवरती एकेरी, दुहेरी, तिहेरी, चौकार, षटकार, 22 विकेट्स काय पाहायला मिळतंय हे मात्र येणाऱ्या शेवटच्या चेंडूमध्ये पाहायला मिळेल. पुन्हा घुसून मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो स्क्वेअर लेग रिजन मध्ये, खेळाडू मात्र तैनात. एक धाव कंप्लीट केली जाईल, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु फेकी देखील तितकीच दमदार आणि चांगली पाहायला भेटते. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 9, एक गडी बाद रांजणवाडी या संघाची. ओम साई रांजणवाडी आहे ना? ओम साई रांजणवाडी या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते एक षटका अखेरीस 9 या धावसंख्येवरती. पाहूया मेगा फायनल मध्ये एक संघ तर दाखल झालाय, दुसरा संघ कुठला पोहोचतोय ते मात्र आपल्याला पाहायचं आहे अध्यक्ष चषक 2024 च्या माध्यमातून.
बॉलर
गोरख
शिवशाही रांजणवाडी सर.
शिवशाही आहे ना, माफ करा, शिवशाही रांजणवाडी हा संघ आहे.
शिवशाही
इथं आहे ना ड्रॉ.
ते न घेतले टाकतो.
नर्मदा हरळा.
गावात
षटक क्रमांक 2, बॉलर्स नेम गोरख मात्र आपल्याला पाहायला भेटतोय. घुटना टेक और तमाशा देख, काय फटका मारलाय.
मस्त जिल्हा बाहेर
कॅच पकडली आहे का?
नाही नाही, बाहेरच्या प्लेअर.
हा, मग बाहेरच्या प्लेअरने कॅच पकडली आहे का? पकडली. 100 रुपयाचं पारितोषिक आहे मित्रा. 100. चिंचोली गावचा खेळाडू अजित याने मात्र चांगला षटकार, पुन्हा मात्र बॅकफुटला येऊन दुसरा षटकार ठोकलाय. बॅटिंग करावी लागेल, फलंदाजी करावी लागेल, कारण की मॅच आहे सेमीफायनलची. पहिलं षटक आतापर्यंत चांगलं टाकलं होतं, फक्त 9 धावा दिल्या होत्या. त्यानंतर मात्र बॅक टू बॅक 2 षटकार ठोकले गेले. एक स्क्वेअर लेग, एक काऊ कॉर्नर रिझनला, तर दुसरा मिड ऑन लॉंग ऑन रिझन मध्ये. धावसंख्या वाऱ्याच्या वेगासारखी पसरते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 21 या धावसंख्येवरती. उर्वरित 4 चेंडूचा खेळ मात्र शिल्लक आहे. षटकाराची हॅट्रिक होते का? मेगा फायनल क्रमांक 1 मध्ये एक संघ दाखल झालाय, तर दुसरा संघ कोण जातो हे मात्र पाहायचं आहे येणाऱ्या. इथे मात्र तिसरा फटका, चेंडू हवेत, पाहूया झेल होते का, का चेंडू जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. झेल मात्र सुटली आहे आणि इथे दुसरी धाव देखील कंप्लीट केली जाईल.
नाही, त्यांची एकच मॅच.
रनिंग बिटवीन विकेट घेण्याचा प्रयत्न होता, परंतु खेळाडू नाराज होणार नाही. त्याला देखील माहिती आहे की माझ्या साथीदाराने 2 षटकार ठोकले, त्याच्या बॅटला बॉल लागलाय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते. बाबू यांनीच मारलेले, 23 झालाय.
23 23 झाला.
अजितनेच मारले होते, माफ करा, अजितने षटकार ठोकले होते आणि अजित रनआउट या स्वरूपात बाद होतोय.
अजितनेच मारलं.
थोडं स्पीडअप करायचं आहे, घाई करायची आहे, कारण की मेगा फायनल आपल्या 3-3 षटकांचा खेळ व्हायचा आहे.
गणेश आला
बॉल 3 झालेत ना,
घराच्या.
हा ते
3 चेंडू झाले, धावसंख्या जाऊन पोहोचली ती 23 या धावसंख्येवरती. उर्वरित 3 चेंडूचा खेळ मात्र शिल्लक. पुन्हा चांगला फटका पाहायला भेटतो. एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये बॉल मात्र ट्रायबल होतोय. एक धाव देखील कंप्लीट केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, बॅक टू बॅक दुसरा गडी बाद होतोय, दुसरा झटका बसतोय.
दादा
24 धावा, 24 या धावसंख्येवरती 2 मोठे रनआउट पाहायला मिळत आहेत. बाउंड्री लाईनची जी पट्टी लावली आहे त्याच्यावरनं पाय काढायचा आहे, प्लीज पाय काढायचा आहे. रांजणवाडी संघ बाउंड्री लाईनच्या ज्या पट्ट्या लावल्या त्याच्यावरती आपण पाय ठेवलाय, तो पाय काढायचा आहे.
होच की, ठेवलंच की. हे काय आहे?
Thank you.
हो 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 हो, लागणार एक्स्ट्रा म्हणून.
तीन जणांचं आपलं टी शर्टचा अनावर करायचं आहे बरं का. काल भेटलं मग टी शर्टचा अनावर करायचं आहे आमचं
काय काय
होच की रे दादा, आहेत की, हे काय तीन एक्स्ट्रा बॉल.
NCC आणि ह्याचं शिवनन.
पुन्हा बॅटची कडा घेतली, सॉफ्ट डिसमिसल, झेल खाली यष्टीरक्षक. इथं मात्र गडी क्रमांक 3 बॅक टू बॅक जातोय पॅव्हेलियनला. 24 या धावसंख्येवरती तिसरा झटका बसतोय. एका षटकात 3 गडी मात्र बाद केलेत या गोलंदाजाने.
निखिल गेला ना आउट.
निखिलची खेळी देखील 0 या धावसंख्येवरती बाद. पाहूया 31, 21, 11 या पारितोषिकांचा कोण होणार
अजित मारत होता चांगला.
विजेता.
स्कोर सर 24च झालाय ना, 2 बॉल बाकी आहेत. उर्वरित 2 चेंडूंचा खेळ मात्र शिल्लक आहे विजयासाठी. विजय माफ करा, पहिल्या इनिंगमध्ये मात्र 24 धावा केल्यात. अर्थातच संघ एकच बॉल आहे, माफ करा शेवटचा बॉल आहे.
एकच बॉल राहिला. सुनील आला.
बॅटिंगसाठी मात्र सुनीलला पाहू शकतो. पाहूया सुनीलच्या बॅटमधून आता किती धावा पाहायला भेटतं. षटकार चौकार काय मिळते हे मात्र पाहायचं आहे. आणि इथे मात्र पुन्हा फटका पाहायला भेटतो एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये, नो मॅन्स लँड मध्ये एक धाव कंप्लीट केली जाते, परंतु येतो शेवटच्या चेंडूवरती चौकार. धावसंख्या जाऊन पोहोचते
येणार आहेत काय?
27 झालंय,
त्यांना एकदा हे करा ना.
28 झालाय.
28 धाव्यात झाल्यात, 29 धावा तुम्हाला कंपल्सरी चेस करायच्या आहेत येणाऱ्या 12 चेंडूंमध्ये. विनंती करतोय समोरची टीम कोणी जांभळवाडी ना,
काळमवाडी.
काळंबवाडी संघ लगेच आपले 2 बॅटर आपण मैदानामध्ये पाठवायचे आहेत. तर नक्कीच शिवसाई 11 राजनवाडी या संघाने मात्र 12 चेंडूंमध्ये धावसंख्या केली आहे ती 28, 29 धावांचं लक्ष ठेवलंय. येणाऱ्या 12 चेंडूंमध्ये पाहूया पाठलाग कशा प्रकारे पार केला जातोय.
जरा कॉन्टॅक्ट करा म्हणजे फायनलला त्यांचा टॉस तिथं होईल.
चला स्पीडअप घ्यायचं आहे, कारण की SEMI_FINAL फायनलची मॅच आपल्याला 3-3 षटकांची खेळवायची, याची देखील नोंद घ्यायची आहे. क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं आहे.
कराड ग्रामीणचा स्टार प्लेअर आमच्या सोबत येणार आहे का?
पारितोषिक सलग 3 षटकारासाठी आणि सलग 3 चौकारासाठी आहे. आपण
चालूच आहे ना ते युवराज सर यांच्याकडून
हे याच्यानंतर फायनल आहे.
नाही ना, माझ्याकडे आहे.
हे. त्याचबरोबर आपण पाहतोय अजय पाटील अर्थातच बारक्या यांच्याकडनं पारितोषिक दिले, त्यांनी मला सांगितलं नाहीये. शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मसाला मार्केट संस्थापक आहेत ते. माझ्या मागे गपचूप उभे होते. मला एकंदरीत वाटलं की बाहेर नाही पारितोषिक आलंय, परंतु संघावरचं प्रेम आणि आपल्या गावावरचं प्रेम, पैसे का आजच्या उद्या आपण कमवू शकतो, परंतु माझा संघ जिंकला पाहिजे, माझं गाव जिंकलं पाहिजे, त्यासाठी नक्कीच त्यांनी पारितोषिक लावलेत. आता मात्र बॅटिंगसाठी येतोय अर्थातच संघ काळामवाडी. येणाऱ्या 12 चेंडूंमध्ये
वरती कोण?
12 चेंडूंमध्ये आपल्याला पाहायचं 29 धावा करायच्या आहेत. शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मसाला मार्केट सानपाडा संस्थापक अजयजी पाटील अर्थातच बारक्या यांच्याकडून प्रत्येक षटकार आणि 3 षटकार आणि 3 चौकारांना रोख रुपये 1000 रुपये पारितोषिक त्यांनी लावलंय. बारक्या भाऊ फुल फॉर्म मध्ये आहेत.
तालुक्याच्या माणसाहून माणसावर प्रेम.
चला घाई करायची, वेळ घेऊ नका प्लीज सर. 12 चेंडू 29 धावा, 29 धावा 12 चेंडू पाहायचा आहे. कळंबवाडी की
आता या मॅच जिंकले तर त्यांच्यातलेच काढायला लागणार सिक्सर. हो मग काय नाही निघत हे.
कळंबवाडी की रांजणवाडी हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. मेगा फायनल मध्ये कुठला संघ दाखल होतोय, वेळ घेऊ नका प्लीज. गोलंदाज बॉलर्स नेम
नाही कुणी मारलेलं सिक्स.
राजू आणि त्याचबरोबर बॅटर्स पाहायला भेटतात आपल्याला अक्षय आणि विकासची जोडी मात्र पाहायला भेटते. येणारे 12 चेंडू 29 धावा. पहिल्या चेंडूला स्वीप केलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, बॉल जातोय सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. पहिल्या चेंडूवरती येतोय अध्यक्ष चषक 2024 धन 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 धनधनीत षटकार. अशी जर गोलंदाजी केली जाईल, दिशाहीन गोलंदाजी केली जाईल तर त्याचा पुरेपूर फायदा घेणार बॅटर अक्षय, कारण की त्यांनी मागच्या मॅच मध्ये फलंदाजी केली, चांगली फलंदाजी पाहायला भेटली. इथे मात्र पाहतोय पुन्हा तोच चेंडू, पुन्हा तोच फटका, पुन्हा चेंडू जातोय सीमारेषा पार. दणदणीत कणकणी षटकार अक्षय. सन्माननीय माझ्या व्यासपीठावरती अजय पाटील यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक लागू आहे. जर या चेंडूवरती षटकार ठोकला तर शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मसाला मार्केट सानपाडा संस्थापक अजय पाटील अर्थातच बारक्या यांच्याकडून हे पारितोषिक आहे. पुन्हा मात्र मोठा फटका,
आता आता परत ठेव.
संधी हुकली, चेंडू जातोय सरळ लॉंग ऑफ रिझन मध्ये. धावसंख्या होते 13, 3 चेंडू.
9 बॉल 16.
काय नाव? कौस्तुभ यादव यांनी झेल पकडले. मी विनंती करतो संजू बाबा आपण व्यासपीठावरती यायचंय, त्यांना सन्मानित करायचंय, रोख रुपये 100 रुपयाचं पारितोषिक द्यायचंय. कौस्तुभ यादव आणि चिंचोलीचा देखील खेळाडू आहे, त्यांनी देखील यायचंय.
हाय ते असू दे, ते असू दे, चिंचोलीचं मी आहे.
पुन्हा एकदा बॅटची कडा घेतली आहे, चेंडू मात्र यष्टीरक्षकाच्या खांद्यावर लागतोय, दुखापत पाहायची आहे.
दोन्ही पण घ्या. हा दोन्ही दोन्ही सगळं.
त्याचबरोबर आमच्या व्यासपीठावरती सन्माननीय श्री पहिलवान युवराज दादा पाटील, युवा उद्योजक आमदार निलेश लंके साहेबांचे विश्वासू मित्र यांचं देखील आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. अध्यक्ष चषक 2024
हा त्याच्या खालीच पण
काय आहे.
कराड ग्रामीणचे स्टार.
त्याचबरोबर कराड ग्रामीणचे स्टार प्लेअर अमितराज चव्हाण यांचं देखील आम्ही या व्यासपीठावरती हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आपण आलात, आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल तुमचं देखील आम्ही जाहीर आणि हार्दिक स्वागत करतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 14 या धावसंख्येवरती. उर्वरित
7ला 15 पाहिजे.
7 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. पुन्हा मोठा फटका पाहायला भेटतोय, पाहूया झेल होते का. इथे मात्र वन बाउन्स जातोय, चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय. चौकार, चौकार आणि फक्त चौकार. धावसंख्या जाऊन पोहोचते 18 19 18. आता मात्र विजयासाठी असेल 6 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. झेलचं 100 रुपयाचं पारितोषिक कौस्तुभ तुला भेटलंय.
हो.
जीपेने पारितोषिक दिलं जात आहे. कॉंग्रॅच्युलेशन कौस्तुभ, तुम्ही हा झेल पकडला. प्रत्येक झेलवरती 100 रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. आमचे सन्माननीय मित्र मुंबईचे उद्योजक.
शिट यार, मी मला गेलं पाहिजे.
शेवटचं षटक, निर्णायक षटक, बॉलर्स नेम निखिल. 6 चेंडू 11 धावा, 11 धावा 6 चेंडू. आणि उपस्थित प्रेक्षकांना देखील मोठा सामना पाहायला भेटतोय. व्यासपीठावरती सन्माननीय प्रमुख पाहुणे सन्मान्य श्री पैलवान युवराज दादा पाटील, युवा उद्योजक, आमदार निलेश लंके साहेबांचे विश्वासू मित्र, त्याचबरोबर कराड ग्रामीणचे स्टार प्लेअर अर्थातच अमितराज चव्हाण हे देखील उपस्थिती आले. त्या सर्वांचं आम्ही व्यासपीठावरती हार्दिक स्वागत करतो. पहिला चेंडू पाहायचा आहे, उसळी घेतली आणि इथे मात्र बघायचं आहे रन आउट या स्वरूपामध्ये मात्र बाद व्हावे लागेल, कारण की नक्कीच अक्षय मात्र प्रयत्न करतोय. यस यस, 100 रुपयाचा 300 रुपयाचा पारितोषिक म्हणजे कॅश तू पकडलेस त्या,
हो मग एक आता माझ्या गडीने पकडले, दोन आमचे माझे,
म्हणजे अर्थातच 300 रुपयाचं पारितोषिक मिळालंय,
अजून 5-6 जण आमच्या गडीने मिस केले.
हरकत नाहीये.
आता मला फायनल
यस, आताचा डॉट बॉल आहे विजयासाठी. अजूनही 5 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. पाहूया काय घडतंय.
थोडं नाही तर काय
पुन्हा मोठा फटका पाहायला भेटतो. एक्स्ट्रा कव्हर रिझनच्या डोक्यावरनं चेंडू ट्रॅव्हल होतोय. लॉंग ऑफ रिझन मध्ये एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव कुठल्याही प्रकारे घेतला जात नाहीये. त्याला देखील माहिती आहे अक्षयला की आताच मला सामना कंप्लीट करायचा आहे. 4 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता. येणारे 4 चेंडू, हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला भेटतोय अध्यक्ष चषक 2024 च्या माध्यमातून. अर्थातच त्रिसृष्टी मैदान स्टार ओवे या मैदानामध्ये हा सामना पाहायला भेटतोय. पाहूया येणाऱ्या 6-4 चेंडूमध्ये काय घडतंय. मेगा फायनल मध्ये कुठला संघ जातोय, रांजणवाडी की काळमवाडी, हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. उर्वरित 4 चेंडू गोलंदाज किपर आपल्याला विनंती करण्यात येते की प्लीज स्पीड अप करायचंय, फास्ट खेळायचंय.
काय नाही नाही
टाइम आपला संपत चाललाय. 4 चेंडू विजयासाठी 10 धावांची आवश्यकता. अक्षय की निखिल, निखिल की अक्षय, हे मात्र पाहायचं येणाऱ्या 4 चेंडूंमध्ये.
सगळ्यांचे 21 त्याच्यात
4 चेंडू 10 धावा, SEMI_FINAL क्रमांक 1. आणि इथे मात्र चेंडूला पुल केले. पाहूया चेंडू हवे, चेंडू खाली क्षेत्ररक्षण झेल होईल का? इथे मात्र सेकंड फंबलिंगला झेल घेतला जाते, गडी मात्र बाद होतोय. अक्षयची खेळी मात्र समाप्त होते. अक्षयला मागे जावे लागेल, बॅक टू पॅव्हेलियन. गणेश यांनी आजच्या मॅच मधील दुसरी झेल पकडली आहे. कॉंग्रॅच्युलेशन गणेश. आणि इथं मात्र अजून धावा हव्या असतील त्या 3 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता. टीम मीटिंग घ्यायची नाहीये प्लीज.
लवकर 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 लवकर.
ओम साहेब टीम मीटिंग घेऊ नका, वारंवार पॅनल केलं जाईल.
3.
10 धावांची आवश्यकता आहे, 3 चेंडू, 19 धावा झाल्यात.
हा
19 धावा झाल्यात ना?
हा, पेपर दे.
पुढे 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 माईक जाण, माईक पोचणार नाही तिथपर्यंत. चालेल ना, माईकची रेंज नाही पकडणार. अक्षय दादा, टॉस आपण मेगा फायनलचा वरती घेऊया का खाली घेऊया? हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही संघांना वाटलं लाईनअप करा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत. चला आपण पाहतोय
भैरववाडीनं म्हणा रेडी राहू.
भैरववाडी, आपण रेडी राहायचं, लगेच सामना संपला लाईनअप करायचा मैदानाच्या मध्ये. भैरववाडी तयार राहायचं. येणारे 3 चेंडू विजयासाठी अजूनही 10 धावांची आवश्यकता.
गणेश.
गणेश पाहूया पाहतोय का आपल्या संघाला. इथे मात्र चांगला फटका, चेंडू जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. काय मात्र फटका पाहायला मिळतोय.
गणेशला 200 रुपयाचं पारितोषिक.
गणेशला मात्र अजय पाटील यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक. 2 चेंडू 4 धावांची आवश्यकता. हाय व्होल्टेज ड्रामा उपस्थित आमचे प्रमुख पाहुणे सन्माननीय पहिलवान युवराज दादा पाटील, युवा उद्योजक आमदार निलेश लंके साहेबांचे विश्वासू मित्र आणि त्याचबरोबर कराड ग्रामीण चे स्टार प्लेअर अमितराज चव्हाण, ते देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. त्यांना देखील क्रिकेट आता माहिती आहे की हाय व्होल्टेज ड्रामा कशाला म्हटलं जातं, SEMI_FINAL कशाला म्हटली जाते. महत्वाचे आघाडीचे खेळाडू गेले बॅक टू पॅव्हिलियन. त्यानंतर आपण बघितलं 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता, कोण जिंकणार मेगा फायनल 2024च्या मेगा अंतिम फेरीत कोण प्रवेश करणार. पुन्हा चेंडू सॉफ्ट डिसमिसल, चेंडू हवेल, झेल होते का? इथे मात्र झेल घेतली जाते. 1 चेंडू 4 धावा. काय मात्र सामना पाहायला भेटतोय.
गणेश आउट झाला.
गणेश मात्र आउट झालाय. गणेश गेला बॅक टू पॅव्हिलियन.
हा षटकार 500, चौकार 200.
बारक्या राडा बारक्या.
पैसे लावल्यावर
ओ हो बारक्या.
बारक्या अर्थातच अजय पाटील याने जर षटकार ठोकला येणाऱ्या फलंदाजाने तर 501 रुपयाचा पारितोषिक आहे रघुसाठी. रघु चौका ठोकला तरी 500 रुपयाचा आहे, षटकार मारला तरी 500 रुपये. रघु पाहूया, कारण की आता मात्र इम्पॉर्टंट ते 500 रुपये नसतील तर इम्पॉर्टंट असेल की मेगा फायनल मध्ये कसा आम्ही पोहोचतोय. कारण की गणेशने षटकार ठोकला तेव्हा एकंदरीत वाटलं की चला सामन्यामध्ये आता रंगत आली आहे, रंगत आलीच आहे, मोठी रंगत आली आहे. पाहूया निखिल विरुद्ध रघु. प्रेक्षक जर सामना आवडला असेल जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या सामन्यासाठी. इथे मात्र पाहतोय निर्धाव चेंडू आणि अंतिम फेरी संघ जातोय अर्थातच शिवसाई 11 रांजणवाडी. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर तृतीय
रांजणवाडीने तिथेच थांबायचंय.
रांजणवाडी आपण मैदानामध्ये थांबा, लाईन अप करा. त्याचबरोबर भैरववाडी लगेच आत यायचंय, लाईन अप करा प्लीज.
लाईनअप केल्यावर आमचं टी शर्टचं वितरण होईल. राम पाटील मुकादमच्या हस्ते आणि काय ते विलास पाटील यांच्या हस्ते टी शर्ट आम्हाला वितरण दिले जाते आणि पाहुण्याच्या हस्ते आमचं टी शर्ट वितरण.
हा
आम्ही पाच पाच टी शर्ट घेऊन जातो. जनगण होईल.
राष्ट्र किती?
हा राष्ट्र ना.
कोण विन झाला आता? काळामवाडी.
तर नक्कीच सन्माननीय प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो आपण मैदानाच्या आतमध्ये जायचं. त्याचबरोबर.